आपल्या या संघटनेला चांगला एक रत्नागिरीतून मी सुद्धा आज 50 माझे सहकारी घेऊन आलेलो आहो आणि ते सहकारी म्हणजे एक खंबीर साथीदार आहेत आणि त्यांचा साथ हा कायमस्वरूपी आपल्या डहाळे सरांसोबत आहे. यापूर्वी मी एक छोटासा एक जात पडताळणीचा विषय होता. त्या जात पडताळणीच्या याच्यावरून आम्हाला एक 30 वर्षापासून आपल्या पदरात काहीच पडत नाही, पण आता डहाळे साहेब, डहाळे सरांच्या रूपाने आज आपल्याला जर तणकर नेता मिळाला तर नक्कीच आपल्याला आपले वेतन त्रुटी ही दूर होईल आणि आपल्यावरचा अन्याय सुद्धा दूर होईल.
माझं नाव अशोक विठ्ठलराव डहाळे, जिल्हा परिषद परभणी, गटसाधन परभणी येथे काम करतो आणि माझी संघटना नवीनच आता स्थापन झालेली आहे 1 ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी आणि त्या माध्यमातून हे माझं संघटनेचं पहिलं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर पहिलं आंदोलन आहे.
जे आज 950 रुपये वेतन घेत होतो तोच 950 रुपये वेतन घेणारा शिक्षक आज 1200-2800 रुपये ग्रेड वेतन घेतो आणि आमचा भाऊसाहेब आज
तर त्यामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण जे लिपिक आहे, लिपिक संवर्ग, मग कुठलाही स्टेट हायवेला सुद्धा लिपिक आहेत माझे. मला आताच माहीत झालं की मी काम करत असताना की स्टेट हायवेला सुद्धा लिपिक आहेत आणि तिथं काम करतो.
फक्त आणि फक्त 1900 रुपये ग्रेड वेतनावर समाधानी मानतो. तो कशासाठी लढायला नको, संघर्ष करायला नको.
हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मग महाराष्ट्रातलं कोणतंही डिपार्टमेंट असू द्या, तिथं काम करणार, त्या ते काम करणारा जो लिपिक आहे त्यांच्या मागणीचा प्रश्न घेऊन मी आज आझाद मैदानावर अन्नत्याग उपोषणासाठी बसलो आहे.
जोपर्यंत तुम्ही बाबांनो जोपर्यंत संघर्ष करणार नाही, एकत्रित येणार नाही, संघटित होणार नाही, तोपर्यंत आपले हे वेतन त्रुटी कधीही दूर होणार नाही.
परंतु मला अन्नत्याग उपोषणाची परवानगी न दिल्यामुळे मी आज 2 दिवसाचं धरणे आंदोलन माझ्या सहकार्यासोबत करणार आहे.
त्यासाठी आपल्याला एकत्र यायलाच पाहिजे. बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं की संघटित व्हा, संघर्ष करा, तोच आपल्याला एक मानव आपल्याला वाचवू शकतो, हे लक्षात ठेवा.
आणि आमची प्रमुख मागणी, लिपिकांचा जो वेतन स्तर आहे, आज आम्हाला पाहिलं तर आम्ही 27 वर्ष करून 55,000 जातो.
दोन शब्द मी माझे बोलून समाप्त करतो आणि सुट्टी घेतो.
त्याच्यामध्ये ग्रामसेवक, शिक्षक, ट्रेसर आणि तलाठी हे आमच्यामध्ये चौथ्या वेतन आयोगापासून बरोबर होते, चौथ्या वेतन आयोगापासून बरोबर होते आणि ते आज कितीतरी आमच्यापेक्षा जास्त पेमेंट घेत आहे. म्हणून आम्हाला कुठंतरी वाटलं की आम्ही यांचे GR आल्यानंतर आम्ही यांचं वेतन करतो, पण आम्हाला का पेमेंट नाही? मग हे कुठंतरी आम्ही संघटन केलं आणि संघटन केल्याच्या नंतर आमच्या डोक्यात आलं की आपल्याला वेतन कमी आहे, आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी हा एक आता चांगला मार्ग आहे की संघटना आंदोलन आपलं हे संघटना रजिस्ट्रेशन झालं आणि त्या माध्यमातून आपण काम करू. त्यामुळे आम्ही संघटनेची पहिली मागणी ठेवलेली आहे कनिष्ठ सहाय्यक जिल्हा परिषदेचा, आणि त्याचप्रमाणे इतर सुद्धा जे विभागामध्ये कनिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक किंवा पदनाम हे वेगवेगळे, नावाने वेगवेगळे दिलेले, पण काम तेच आहे, समान काम समान वेतन, ही आमची मागणी आहे. त्याच्यामध्ये कनिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ सहाय्यक दोन्ही पद मर्ज करा आणि आता जे आम्हाला S6 आहे आणि S8 आहे, कनिष्ठ सहाय्यकाला S6, वरिष्ठ सहाय्यकाला S8, ह्या दोन्ही पदाचं एकत्रीकरण करून आता जो शिक्षक बांधव आहे आमच्या सोबत होता त्यावेळेस चौथ्या वेतन आयोगाला, तो S15वर वेतन घेत आहे, मग आम्हाला S15 का नको?
कोणाला दोन शब्द बोलण्याची इच्छा असेल तर कृपया इकडे यावे. भूपेन दादा बाविस्कर दोन शब्द बोलावे आपण. या भूपेन दादा इकडे.
म्हणून ती आम्ही मागणी केलेली आहे. दोन्ही पदाचं एकत्रीकरण करून, समजा उदाहरणार्थ कनिष्ठ सहाय्यक 150 आहेत, वरिष्ठ सहाय्यक 100 आहेत, दोन्ही पदं एकत्र करून 250 व्हायले साहेब, ते पद कमी नाही करायचे.
पद न कमी करता विकास अधिकारी 250 निर्माण झाले पाहिजे, हा एक मागणी झाली. दुसरा विषय, कनिष्ठ वरिष्ठ प्रशासन अधिकारी, कनिष्ठ आपलं अप्र आणि सप्र, कनिष्ठ प्रशासन अधिकारी व सामान्य प्रशासन अधिकारी हे दोन पद आहे. त्या दोनचं वेतन सुद्धा तेवढंच आहे, कमी आहे. आमची त्याच्यात मागणी आहे की ह्या दोन्हीचं वेतन एकत्र करून S18 त्यांना मिळाला पाहिजे किंवा शासनानं जे काय आम्हाला चर्चेसाठी तरी बोलवलं पाहिजे ना, किमान आमच्याशी मागणी केली पाहिजे. किती दिवस झाला, आम्ही एक वर्ष झालं साहेब आम्ही आंदोलन करत आहोत, त्यावेळेस निवेदन देत आहोत. एक वर्ष झालं माझ्या कुठल्याही आंदोलनाला म्हणजे संघटनेच्या लेटर पॅडला त्यांनी किंमत दिली नाही, केराची टोपली दाखवली. त्याच्यामुळे हे संपूर्ण जणाला मला आझाद मैदान मुंबई येथे घेऊन बसावं लागलं. आणि भविष्यात हे जर नाही झालं तर भविष्यात शासनाला इशारा म्हणून हे 2 दिवसाचं अधिवेशन नोटीस म्हणून आम्ही शासनाला दिलेली आहे. भविष्यात तीव्र लढा आम्ही नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये सांगतो तुम्हाला, सेवकापासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत काम करणारं, वेतन करणारा हा माझा लिपिक आहे. कोणाचंही वेतन मी होऊ देणार नाही. फक्त दिवाळी साजरी करावी. माझ्या सोबत काम करणारे माझे सहकारी असतील, यांच्या मुलं बाळांनी म्हणा बाबा आज फटाके नाही आणले, दिवाळीचा फराळ नाही झाला, हे थोडस माझ्या मनात आलं म्हणून मी ते ह्यावेळेस रोखलं. पण भविष्यामध्ये कुठलंही काही सणवार नसणार आहे आणि त्यावेळेस मी दाखवून देणार आहे माझा लिपिक काय करू शकतो, शासनाला लिपिकाची ताकद काय ही त्यावेळेस निश्चितपणानं कळत. आणि आमच्या ह्या दोन मागण्या प्रमुख मागण्या आहेत, त्या झाल्या पाहिजे. आमच्या रजा होत्या, रजा असताना एक 300 रजा झाल्याच्या नंतर 300च्या वरी जरी रजा झाल्या म्हणजे आम्ही रजा साठवून ठेवतो, 500 रजा झाल्या तर आम्हाला त्याचं वेतन मिळत होतं. आता फक्त आम्हाला 300 रजेची लिमिट केली, 200 रजा आमच्या वाया जातात, त्याचं वेतन शासन देत नाही, ते पूर्ववत चालू करावं ही साधी मागणी आहे, ती द्यावी. आम्हाला 12 रजा होत्या, प्रासंगिक रजा 8 देतात, ती साधी मागणी आहे, ती 12 ही तरी आता लगेच मंजूर करावी, ह्या दोन मंजूर कराव्या. या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर आमची जी मागणी आहे जुनी पेन्शनची, ठीक आहे, ही राज्य स्तरावरची मागणी आहे, पण इतर मला वाटतं हिमाचल प्रदेशमध्ये ते दिलेलं आहे, तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणले ना की बा एक हाती यांच्या सत्ता दिलेली आहे, मग त्यांचे आमचे सर्व लिपिक बांधव सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहेत. पण आता यांना काय झालं, हे विनाकारण कोणत्याही योजना आणून त्याच्यामध्ये आमिष दाखवून आपल्यासाठी स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी त्या योजना चालवत आहेत. आणि योजना चालवत असताना त्याच योजनेमध्ये काही सहभागी झालेल्या त्या महिला आहेत त्याच्यावर कारवाई करता म्हणतात, म्हणजे त्याच्यामध्ये त्या आशा वर्कर आहेत, अंगणवाडी सेविका आहेत. तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या संघटनेमध्ये राज्य घटनेमध्ये जी संघटना स्थापन झाली त्याच्यामध्ये मला तो अधिकार मिळाला आहे त्यांच्या सुद्धा लढण्यात. त्यावेळेस आदिती तटकरे ताईला मी आव्हान करतो की आपण पालकमंत्री त्या अंगणवाडीच्या ज्या आहेत, बालविकास मंत्री ज्या आहेत, तर त्यांनी ते पहिलं तपासायला पाहिजे होतं. मग तुम्ही अभि एखाद्या कर्मचाऱ्यानं जर चूक केली, एखाद्या कर्मचाऱ्यानं जर चूक केली तर त्याच्यावर लगेच कारवाई होते.
नवीन आलेले जे कर्मचारी आहेत त्यांनी आपापल्या जिल्ह्याच्या याच्यामध्ये नोंदणी करायची नावांची.
मग आपल्यावर का कारवाई करू नये? हा? आपण मंत्री आहेत, आपण मंत्री आहेत, आपण सगळे निर्णय हे सगळे समजून घ्यायला पाहिजे होते. आता उलट तुम्ही तपासा म्हणता, ही कुठला न्याय?
जे नवीन कर्मचारी दाखल झालेले आहेत त्यांनी आपापल्या जिल्ह्याच्या या डायरीवर सही करून ती रजिस्ट्रेशन नाव नंतर नाव वेगवेगळे टाकायचं तिथे.
माझ्या अंगणवाडीच्या बहिणी आहेत, माझ्या अंगणवाडी ज्या कार्यकर्ते, समजा एखाद्या कर्मचाऱ्यानं जरी समजा तो फॉर्म भरलेला असेल, माझ्या पत्नीने समजा उदाहरणार्थ फॉर्म भरला असेल, तर माझी चूक आहे का त्याच्यामध्ये?
सर्वांना विनंती आहे की बॅच घ्या,
मला निलंबित करता का? माझ्या पत्नी काय तुमचं न्याय तुम्ही कशाला भरून घेतला?
बॅच लावा.
तुम्ही ते तपासायला पाहिजे होतं. याचं उत्पन्न इतकं, ढाळे साहेबाकडे एवढ्या गाड्या आहेत, एवढं सगळं आहे, हे सगळं उलट तुम्ही अगोदर सगळं तपासून घ्यायला पाहिजे होता आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे होता. ही सगळ्यात मोठी शासनाची चूक आहे मला असं वाटतंय संघटनेचं कामकाज करत असताना. म्हणजे तुमचा मनमानीपणा, तुम्ही आम्ही एक हाती सत्ता दिली की काहीतरी कुठंतरी शासन आपल्या बाजूने होईल आणि तुम्ही आम्हाला ज्या ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो ते नाही म्हणत आहे, ते विरोध करत आहे, आमच्या हातात सत्ता नाही. आता तुमच्या हातात एक हाती सत्ता दिली, मग तुम्ही आम्हाला दाखवा ना 30 वर्षाचा जो न्याय आहे. माझा लिपिक बांधव जो आता आज 55,000 पेक्षा वरी नाही, 27,000 साहेब वेतन आहे मला, 55,000 वेतन आहे फक्त. मी 27 वर्ष आणि एक साधा शिक्षक 4 वर्षानंतर 55,000 वेतन, हा कुठला न्याय? समान न्याय समान कायदा हा सगळ्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि त्याच आधारावर आम्ही संघटना चालवणार आहोत. त्याचे प्रतीक म्हणून आम्ही समोर ठेवलेले आहे. ज्या माझ्या महिला भगिनी आहेत, आज सावित्रीताई फुलेनं पुढाकार घेऊन जर झाल्या नसत्या, पुढे नसत्या, तुम्हाला आणि यांना कुठेही न्याय मिळाला नसताना आणि आज तुम्ही आम्ही जे स्टेजवर दिसायलो होतो ते एक त्यांचं कारण आहे. म्हणून सावित्रीताई फुलेंचा फोटो मी लावलेला आहे. शिवाजी महाराजांची सारखी तळमळ, जसं खिंड लढवताना थोडे मावळे घेऊन सुद्धा शिवाजी महाराजांना सगळ्या लढाया जिंकल्या, तसे माझे थोडे मावळे जरी असले तरी भविष्यामध्ये हे आंदोलन फार तीव्र स्वरूपात होणार आहे असं मी आश्वासित करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना.